बुवा कुठं तुम्ही लपला असाल, इकडे का इकडे आहेत? बुवा भेटलं नाही मला, आल्यापासून बुवांचा चेहरा बघितला नाही मी. ओ लांबोरे बुवा, विकासजी कसे आहो, बरं हो ना? एक हा बेस हा, 10 मिनिटात संपवतोय, तयारी करा आणि लागा आता. आहेत फिल्टर तुमचे दोघे तिघे जण आता आहेत सगळेजण. चांगला विषय बुवा, आता झोंबा तुम्ही करायची ना, करूया करूया हा नक्की. चला, मला कान्हा आता बोलतोय, तू राधा तर मी कान्हा, चल झोंबी करूया करूया. पण हा कान्हा कसा आहे, ह्याच्यापेक्षा राधा खूप वयाने मोठी होती. आम्ही गवळणी खूप आहेत आणि ह्याला सवय अशी आहे कान्हाला, श्रीकृष्णाला चोऱ्या करायचा, लुटमाऱ्या करायचा. ही राधा सगळ्या गवळणी वैतागल्या की कान्हा हे असं करू नको. ज्या वेळेला त्या सगळ्या गोपिका यशोदामाईच्या घरी जातात आणि तेव्हा यशोदामाईला सांगतात की तुझ्या बाळाला सांभाळ का आता, लहान तरी पण आता मोठा झालाय, कशाला आमच्या घरामध्ये येतो. तेव्हा राधा काय म्हणते यशोदामाईला आणि यशोदामाई राधाला काय म्हणते, ऐका विषय बुवा कसा आहे तो. अरे आधीच तुझी बदनामी या गोकुळात झालेली आहे, कित्येक वेळा गवळणीने ताकीद तुला दिलेली आहे. अरे तुझ्या आईजवळ तुझी चुगली लावलेली आहे, तुझ्या आईजवळ तुझी चुगली केलेली आहे. अरे म्हणून कान्हा तुझ्या आईनं उलटी टांगायची वेळ लावलेली आहे. रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानी हा पाणी फुलच्या गुन्ह्यात, वो ऐका, अरे करू नको चोरी आणि लुटमारी. यशोदामाई म्हणते, कृष्णाला बोलतो, बाळा असं करू नको, करू नको चोरी आणि लुटमारी, याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. शोजवळ आहे बघ, जास्त कोण अति नाही. म्हणून बाबा ये वासरा माझे ये. संदेश निमरे, स्मित पंढरी, स्वरांश पंढरी यांच्याकडून 300 रुपये आले, धन्यवाद.
सूर्यकांत चोडगे, नील सूर्यकांत चोडगे.
छोट्याने दिले, धन्यवाद. जावा, 100 रुपये आले. अरे करू नको चोरी आणि लुटमारी, याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची.
खोड्या केल्या या कानानं त्याला धरून उलटी टांगायची. खोड्या केल्या या कानानं त्याला धरून उलटी टांगायची.
अरे करू नको चोरी आणि लुटमारी, करू नको चोरी आणि लुटमारी, प्रेमानं आईस सांगायची, याला प्रेमानं आईस सांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान, याला धरून उलटी टांगायची.
खोड्या केल्या या कानानं त्याला धरून उलटी टांगायची. खोड्या केल्या या कानानं त्याला धरून उलटी टांगायची.
हा ऐकत नाही हा कोणाचं किती, तरी हा नेहमी करतोय आती.
तरी हा नेहमी करतोय आती, तरी हा नेहमी करतोय आती.
जोडीला याच्या सखे सोबती, जोडीला याच्या सखे सोबती, साऱ्यांची बघा फिरली मती.
साऱ्याची बघा फिरले.
करून दमदाटी मोरक्या पाटी, करून दाटी हा मोरक्या पाटी करून दमदाटी मोरक्या पाटी सांगा पद्धत आहे का मागायची? जर का खोड्या केल्या या कानान याला धरून उलटी टांगायची. जर का खोड्या केल्या या कानान याला धरून उलटी टांगायची. अरे करू नको चोरी आणि लूट मारी, प्रेमान आईच सांगायची. करू नको चोरी आणि लूट मारी, प्रेमान आईच सांगायची. जर का खोड्या